Nashik महापालिकेच्या रणधुमाळीत रोज नवे नवे मनोरंजनाचे फड रंगत आहेत. विकास आराखडे आणि आश्वासनांच्या गर्दीत आता खाण्यापिण्याचे राजकारणही चांगलेच रंगले आहेत. सातपूरच्या एका प्रभागात तर प्रचाराच्या वडापावचा किस्सा सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. प्रचारपत्रक वाटप करणाऱ्या लुटूपुटू कार्यकर्त्यांना एका उमेदवाराने मोठ्या थाटात साधना मिसळची कबुली दिली. कार्यकर्त्यांच्या डोळ्यासमोर मिसळीचे ताट, तरी, पाव आणि वरून कांदा अशी स्वप्न तरंगू लागली. मात्र प्रत्यक्षात प्रचार संपताच उमेदवाराने सगळ्यांना थेट वडापाववरच समाधान मानायला लावलं. तेव्हा कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की मिसळच्या स्वप्नात आपला वडापाव झाला. दुसऱ्या दिवशी मात्र या कार्यकर्त्यांनी प्रचारापेक्षा जोरात मिसळ ते वडापाव हा किस्सा सगळीकडे सांगायला सुरुवात केली. आता या वडापाव उमेदवाराने निवडणूक जिंकली तर प्रभागाला मिसळ मिळेल की कायमचा वडापाव, मतदारांना हा प्रश्न पडलाय हे नक्की. कृपया या उमेदवाराचं नाव, प्रभाग किंवा कार्यकर्त्याची ओळख विचारण्यासाठी कुणीही फोन करू नये, कारण सध्या मिसळ वडापाव प्रकरणावरच प्रचाराचा तडका जास्त आहे हे मात्र नक्कीच.